जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची होणार हे चित्र तर आपल्याला दिसूनच येत आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि आज आपण आलेलो आहोत मुरगुडमध्ये, जे की आपण इथल्या राजकारणाबद्दल तसंच की इथल्या एकूणच प्रचाराबद्दल माहिती घेण्यासाठी. तर आज आपल्याबरोबर आहेत गोकुळचे माजी चेअरमन रणजित सिंह पाटील. नमस्कार सर.
नमस्ते.
मुरगुडचे एक राष्ट्रवादीचे नेते म्हणून तुम्ही काय सांगाल?
मुरगुडमध्ये येणाऱ्या 2 तारखेला मतदान होणार आहे आणि याची पार्श्वभूमी म्हणून या पॅनेलची रचना आदरणीय या राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब आणि छत्रपती शाहू समूहाचे प्रमुख आदरणीय समरजित सिंह राजे घाटगे यांच्या नेतृत्वाखाली मुरगुडमधले 21 लोकांचं पॅनेल या ठिकाणी उभारलेलं आहे. आपण जे म्हणाला की अटीतटीची आणि चुरशीची निवडणूक, मला तरी काय वाटत नाही, अटीतटी पण नाही आणि चुरशीची पण नाही आहे. ही निवडणूक एकतर्फी आहे आणि ह्या एकतर्फी निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि छत्रपती शाहू आघाडी 21च्या 21 जागा या ठिकाणी चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील याची खात्री मला आहे. कारण असं आहे की मुश्रीफ साहेबांचं जवळजवळ 30-35 वर्षातला एकूण या गावाशी असणारा संपर्क, समरजित राजेंचा त्यांच्या म्हणजे छत्रपती शाहू महाराज, बाळ महाराज कागलकर, त्याच्यानंतर विक्रमसिंह राजे आणि आता समरजित सिंग घाटगे यांचा संपर्क या गावाशी किंवा या गावाच्या एकूण विकासाच्या दृष्टीने जर विचार केला, गेल्या पंचवार्षिकमध्ये राजेखान जमादारांनी केलेली या गावासाठीची विकासाची कामं आणि मी गोकुळ असू देत, कारखाना असू देत, याच जिल्हा परिषदेमध्ये असताना या सगळ्यांचा जर विचार केला आणि केलेली आम्ही कामं, मी जवळजवळ गोकुळमध्ये 42 वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे. या सगळ्यांचा विचार केला तर या निवडणुकीमध्ये आम्ही 100% यशस्वी होऊन आमचं पूर्ण पॅनल निवडून येईल अशी माझी 100% खात्री आहे.
आता तुम्ही म्हटला की ही जी निवडणूक आहे ती चुरशीची पण होणार नाही आणि अटीतटीची पण होणार नाही, पण तुम्ही जे सांगितलं की तुमचे जे उमेदवार आहेत ते सगळे निवडून येणार, पण ते कसं?
त्यांची कामं आहेत. प्रत्येक उमेदवार आम्ही देत असताना त्या विभागातला चांगला माणूस, त्याच्यावर कुठलेही डाग नसणारा आणि तो भविष्यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातनं, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातनं, आदरणीय समरजित राजेंच्या माध्यमातनं त्या वार्डामध्ये त्याला काय विकास कामं करता येतील अशी चांगली माणसं आम्ही त्या ठिकाणी निवडलेली आहेत. त्या वार्डामध्ये तो लोकप्रिय असणारी माणसं आम्ही त्या ठिकाणी या पॅनेलमध्ये दिलेले आहेत. त्याच्यामुळं खात्री आहे. आणि लोकसंपर्क, आता मुश्रीफ साहेबांचं जर सांगायचं जर झालं तर एखाद्या वार्डामध्ये तुम्ही उभा केला आणि 100-200 माणसं जर उभा केला वार्डातली त्या, तर नावानिशी एक 5-50 माणसांना ती बोलवणार. सामान्यातल्या सामान्य म्हणजे मोठा आहे त्याचं नाव तर कोणाच्या पण आठवणीत राहील, पण सामान्यातला सामान्य माणूस जो आहे, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता जो आहे, त्याला नावानिशी या ठिकाणी त्याचं बोलवून त्याचं काम काय आहे ते समजून घेऊन एवढा संपर्क मुश्रीफ साहेबांचा सुद्धा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबरीनं समरजित राजेंची सुद्धा या ठिकाणी अनेक वर्ष या गावाच्या विकासाच्या दृष्टीनं, कारण राजे विक्रमसिंह घाटगेंनी आम्ही त्यावेळेला जे पॅनेल केलेलं होतं, 2-3 वेळा राजे आम्ही मिळून या ठिकाणी आम्ही त्या त्या वेळेला यशस्वी झालेलो या गावाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. आणि गेले 25-30 वर्षातला मुश्रीफ साहेबांचा विकास जो या गावाच्या एकूण विकासाच्या दृष्टीने जो 70 कोटी रुपये या मुरगुडच्या विकास कामामध्ये त्यांनी दिलेले आहेत. आणि हे जर पॅनल आमचं 3 तारखेला विजयी झालं तर माझी 100% खात्री आहे, कागलमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी विकास केला, कागलला पूर्ण बदलून टाकलं. पूर्वी आपण म्हणत होतो की बारामती बघायला जावा, आता आम्ही म्हणतोय कागल बघायला जावा, किंवा येणाऱ्या 5 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये म्हणतील की मुरगुड बघायला जावा, एवढी खात्री आहे. कारण मुश्रीफ साहेबांच्याकडे व्हिजन आहे. आम्ही त्या पद्धतीनं एक 5 वर्षाचं व्हिजन ठेवून जर मुरगुडच्या विकासाच्या दृष्टीनं आम्ही काही पाऊल वाट जर केली तर 100% ते यशस्वी होणार. आणि जो निधी शासनामार्फत या ठिकाणी आणायचा आहे तो कसा निधी आणायचा हे मुश्रीफ साहेबांना चांगलं माहिती आहे, कारण गेल्या अनेक वर्ष मंत्री परत आमदार ह्या तालुक्याचे, त्याच्यामुळं माझी खात्री आहे की आम्ही निधी आणायला कुठेही कमी पडणार नाही.
म्हणजे एकूणच आता तुमच्या बोलण्यावरून असं दिसतंय की म्हणजे जी ही युती झालेली आहे, नामदार हसन मुश्रीफ असो किंवा राजे समरजित सिंह घाटगे असो, यांची जी युती झालेली आहे ती योग्य आहे.
100% योग्य झालेली आहे युती आणि ती फळाला येणार, 100% फळाला येणार. कारण सामान्यातला सामान्य माणूस असू दे किंवा या ठिकाणचा मुरगुडमधला व्यापारी वर्ग असू दे, किंवा सुशिक्षित वर्ग असू देत किंवा तरुण वर्ग असू देत, या सगळ्यांना माहिती आहे गावचा विकास झाल्याशिवाय आपली प्रगती होत नाही, गावची बाजारपेठ सुधारल्याशिवाय आपली प्रगती होत नाही, किंवा छोटे मोठे व्यवसाय गावामध्ये वाढले तरच खऱ्या अर्थानं आपला या मुरगुड नगरीचा या ठिकाणी विकास होणार आहे. आणि त्याचबरोबर आमच्या माता भगिनींच्या मनामध्ये जे काय की आमची जी लहान मुलं आहेत जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात, आणि आता फंडा कसा झालेला आहे की मुलं ही खाजगी शाळेमध्ये शिकतात, पण आमची पुढच्या 5 वर्षामध्ये आमचं जर इथं पॅनल या ठिकाणी निवडून येणारच आहे, तर आमच्या ह्या गोष्टीमध्ये आहे की त्या सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळा मुलांना बसण्याचं ठिकाण किंवा शिक्षणाची पद्धत ही अतिशय चांगल्या पद्धतीनं करता येईल. काही कॉलेजेस या ठिकाणी आणता येतील का, काही नवीन फॅकल्टीज या ठिकाणी नवीन आणता येतील का, आणि या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं मुरगुडमध्ये 5 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचा कसा विकास करू शकू अशी आमची त्या ठिकाणी योजना आहे. आता मुरगुडच्या एकूण ह्याच्या बाबतीमध्ये सुंदर मुरगुड या ठिकाणी दिसलं पाहिजे. आता बाजारपेठ स्वातंत्र्यपूर्व काळापासून वसलेली बाजारपेठ आहे. पूर्वीच्या काळी आमची बाजारपेठ म्हणजे तांदळाच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होती, त्यात ते कालांतरानं ते गेलं. आता सुद्धा आमची बाजारपेठ दोन्ही तिन्ही गल्ल्या त्या बाजारपेठे स्टँड पर्यंत जर आला तर कमीत कमी 50 फुटी आमचा रस्ता पलीकडच्या ह्याच्यात आहे, इकडं आहे. हे सुद्धा कसं सुशोभीकरण करता येईल, लोकांना आल्यानंतर एक पहिलं अट्रॅक्शन गाव बघतानाच पहिलं जे बघतोय आपण ते सुद्धा आपण या ठिकाणी चांगलं करू. जे रस्ते आहेत आता काही खाल्या जुन्या मुरगुडमध्ये लहान लहान रस्ते आहेत, ते डांबरी न करता सिमेंटचे रस्ते कसे करता येईल की पुढच्या 25 वर्षामध्ये सुद्धा तिथं खर्च करावा लागणार नाही. नवीन पाणी पुरवठा योजना आपल्याला कशी आणता येईल, नवीन पाणी पुरवठा 24 तास पाणी कसं देता येईल, ह्याच्या योजना आपल्याला कशा करता येतील, अशा अनेक विविध योजना. परत सांडपाणी योजना आहे. आमचं जे गटार, हे गटारीमार्फत पाणी जाते ह्याच्याला साईडला गटार दोन्ही साईडला आहे. गटारची योजना म्हणजे शासनामार्फत कशी आपल्याला या ठिकाणी आणता येईल, अशा तऱ्हेचे प्रयत्न आणि एक विकासात्मक मुरगुड शहर आणि बदललेलं मुरगुड शहर हे कसं आम्हाला 5 वर्षामध्ये उभा करता येईल याच्यासाठीचे प्रयत्न 100% या ठिकाणी आमचे राहतात.
100% प्रयत्न तर तुम्ही मुरगुडसाठी करणारच आहात, पण एक नेते म्हणून तुमची या निवडणुकीबाबतची काय भूमिका आहे?
आता पॅनल झाल्यानंतरची जी पोझिशन आहे आणि माझी खात्री आहे, म्हणजे मी सर्वे माझा प्रत्येक दिवशीचा सर्वे या ठिकाणी प्रत्येक वार्डाचा सर्वे माझा चालू आहे. आम्ही कुठं कमी दिसत नाही. आमचे आहे हे कार्यकर्ते ताकदीनिशी या ठिकाणी जर राबले तर 100% आमच्या 21च्या 21 सीटा यायला कुठं अडचण येणार नाही. आमची नगराध्यक्ष पदापासून ते खाली नगरसेवक पदापर्यंतचे सगळे उमेदवार चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी फरकाने निवडून येतील एवढी आमची खात्री.
तर आज आपल्याबरोबर होते राष्ट्रवादी काँग्रेस चे नेते रणजितसिंह पाटील. आणि एकूणच आपण जे म्हणतो की मुरगुडची जी निवडणूक आहे ती अटीतटीची आणि चुरशीची होईल, पण यांच्या मते ती एकतर्फी होईल असं मत यांनी आज आपल्याबरोबर मांडलेलं आहे. आणि जी युती झालेली आहे नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची जी युती झालेली आहे ती योग्य झालेली आहे आणि मुरगुडमधील 21 उमेदवार आपले निवडून येतील असाही आत्मविश्वास रणजितसिंह पाटील यांनी आपल्याला दिलेला आहे. तर MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.